अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 10 जुलै 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की उद्याचा गुरुवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या गुरुपौर्णिमेचा सर्वात मोठा दिवस आहे. बघा, उद्या गुरुपौर्णिमा, गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील हा सर्वात मोठा दिवस. उद्या असणारी जी गुरुपौर्णिमा आहे, ही गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपलं कमकुवत असणारं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि गुरूंची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी बघा खूप महत्त्वाचे आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात 21 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 5 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात झाली असेल. कुणाची इच्छा असूनही त्यांना काही जमलंही नसेल, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी मात्र वेळ काढून काहीही झालं तरी आपण गुरूंची सेवा आवर्जून करतो. आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे याच गुरुपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय. खूप सेवा नाही जमली किंवा अगोदरपासून जरी तुम्ही कुठलीच सेवा केली नाही तरी उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू तुम्ही तुमच्या गुरूंना अर्पण केली आणि त्याच्यासोबत ही छोटीशी एक सेवा केली तर तुमची जी काही कठीण आडलेली तुमच्या मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. गुरूंची कृपा राहील, अखंड तुमचं जे गुरुबळ आहे ना ते मजबूत होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याच्या दिवशी लवकर उठा. अर्थात सांगण्याची गोष्ट नाही, प्रत्येकजण लवकर उठेल. स्वच्छ पवित्र स्नान करा. यानंतर आपल्या देवघरात आपल्या गुरूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसा, चौरंगावरती छान कापड अंथरा आणि उद्याच्या दिवशी जी मांडणी आहे ती त्या चौरंगावर किंवा पाटावरती करा. देवघर असेल तर फुलांनी छान सजवा, गोडाचं काहीतरी नैवेद्य स्वरूप बनवा. म्हणजे हे सगळं जे काही आहे ते करायचं आहे. ते करत असताना त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक कागद. पांढऱ्या रंगाचा असेल किंवा पिवळ्या रंगाचा असेल तरीही चालेल. एक छान कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक तुम्हाला पेन घ्यायचा आहे. पेन कुठल्याही रंगाचा घ्या, काळा सोडून कुठल्याही रंगाचा. जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्या कागदावरती तुम्हाला जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती सुरुवातीला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि त्या कागदाच्या खाली तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. बघा, एक छोटा कागद घ्यायचा, त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहायचं, त्याच्यावरती तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची. आता हा कागद स्वामींच्या चरणांजवळ, मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांच्या समोर हा कागद तुम्हाला ठेवायचा आहे.
आणि त्याच्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये पांढरे तांदूळ घ्यायचे. पांढऱ्या तांदळांना थोडंसं अत्तर लावायचं आणि ते सुगंधी करायचे. थोडंसं अत्तर लावा, हिना असेल कुठलंही चालेल, हिना असेल तर उत्तम, कारण महाराजांना हिना अत्तर विशेष प्रिय आहे. त्यामध्ये ते तांदूळ मिक्स करायचे. बघा, 7 तांदूळ घ्यायचे, 7 तांदळाचे दाणे अत्तरात मिक्स करायचे. त्याच्यानंतर हे 7ही तांदळाचे दाणे 5 मिनिटं सुकल्यानंतर त्याला थोडंसं चंदन लावायचं. चंदन किंवा अष्टगंध दोघांपैकी तुम्ही काहीही लावू शकता. चंदन लावाल किंवा अष्टगंध जरी लावाल त्याने ते तांदूळ जे आहेत ते पिवळे होतील. आता त्या वाटीमध्ये ते तांदूळ ठेवा. एक तांदळाचा दाणा आपल्या हातात घ्यायचा. पहिला तांदळाचा दाणा उचलायचा, 7 तांदळांपैकी आपल्या हातात ठेवायचा. आपली जी काही इच्छा असेल ती महाराजांना सांगायची. श्री स्वामी समर्थ महाराजांना आपली इच्छा सांगायची आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी ऐक्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तारक मंत्र आणि एक वेळा नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं पुरुषसूक्तम, दोनही सेवा एका तांदळावर करून तुम्हाला तो तांदूळ समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा तारक मंत्र म्हणायचं, पुन्हा पुरुषसूक्त म्हणायचं, पुन्हा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करून स्वामींच्या समोर अर्पण करायचा. बघा, असे आपण घेतलेले 7च्या 7ही तांदळाचे दाणे तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत आणि 7ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून तुम्हाला स्वामींच्या समोर त्या कागदावर ठेवायचे आहेत. ठीक आहे. आता 7ही तांदळाचे दाणे तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्या कागदाची पुडी करायची, छोटीशी पुडी करा आणि ही पुडी उद्या गुरुपौर्णिमेला स्वामींच्या समोर ठेवा. गुरुपौर्णिमा संपल्यानंतर शुक्रवारच्या दिवशी ही पुडी देवघरातून उचला आणि आपल्यासोबत ठेवा. जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ती पुडी आपल्यासोबतच ठेवायची. समजा एखादी इच्छा वर्षात पूर्ण होणार असेल, 6 महिन्यात पूर्ण होणार असेल किंवा खूप कालावधी पण लागणार असेल ना, तर ती इच्छा सुद्धा तुमची एका महिन्याच्या आत पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता मी तुम्हाला दुसरी सुद्धा सेवा सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक विड्याचं पान. छान एक विड्याचं पान घ्यायचं, ज्याला आपण नागवेलीचं खाऊचं पान म्हणतो. स्वच्छ पाण्याने धुवायचं. हे पान थोडंसं सुकवायचं, पूर्ण पानाला अत्तर लावायचं, हे पान पूर्ण सुगंधी करायचं आणि या पानावरती आपली इच्छा लिहायची. या पानावर चंदनाने किंवा अष्टगंधाने आपली इच्छा लिहायची आणि त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं चाफ्याचं एक फूल ठेवायचं. चाफ्याचं नसलं कुठलंही असलं तरीही चालेल, फक्त त्या पिवळ्या रंगाचं फूल जे आहे ते तुम्हाला त्या पानावर ठेवायचं आहे. हे पान सुरुवातीला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्या पानाकडे बघून तुमची इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किती? 108. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. बघा, या षडाक्षरी मंत्राचा जप केल्यानंतर हे विड्याचं पान आणि त्याच्यावर लिहिलेली इच्छा, त्याच्यासोबत असणारं चाफ्याचं फूल हे स्वामींच्या चरणांजवळ अर्पण करायचं आणि पूर्ण गुरुपौर्णिमेपर्यंत हे पान आणि हे फूल तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वाहत्या पाण्यात सोडा, निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकलं तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतरही तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. शिवाय उद्या पौर्णिमेला विड्याच्या पानावर तुम्ही जर पिवळं फूल आपल्या गुरूंना अर्पण केलं तर तुमचं गुरुबळ जे आहे ना ते प्रचंड मजबूत होईल. मी नेहमीच सांगते की गुरुबळ मजबूत असलं तर आयुष्यात कितीही संकटे आली, अडथळे आले, काही येऊ दे, काहीच फरक पडत नाही, कारण गुरु तारणार आपल्या सोबत, आपल्या पाठीशी असतो. सहज त्यातून आपली सुटका होते. पण जर गुरुबळ कमकुवत झालं तर आयुष्यातील अडथळे थांबत नाहीत. बघा, ही सुवर्ण संधी आहे की उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त गुरूंच्या सेवा करा. वर्षभर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवत राहील. दोनही सेवा अत्यंत सोप्या आणि साध्या आहेत. नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.